kapnya बनवल्यानंतर दोन तीन दिवसांनी कडक होतात. अहो हा व्हिडिओ बघा, तुमच्या kapnya अजिबात कडक होणार नाहीत. तर अशा kapnya आज आपण इथं बनवतोय. नमस्कार मंडळी, तर आषाढ महिन्यातला पहिला पदार्थ आज आपण इथं बनवतोय तो म्हणजे अगदी सगळ्यांनाच माहिती आहे आणि सगळ्यांच्याच आवडीचा मस्त अशा गोड खुसखुशीत kapnya. जर तुम्ही या पद्धतीने kapnya बनवल्या तर तुमच्या kapnya अजिबात संपेपर्यंत कडक होणार नाहीत किंवा अशा वातडसुद्धा होणार नाहीत, अगदी मऊसूत आहे अशा राहतील. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला तर मी इथं एक कप गूळ घेतला आहे. गूळ छान असा चिरून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये तेवढंच पाणी घालून गूळ अर्धा ते पाऊण तास आहे असा भिजत ठेवायचा आहे. आता इथं तुम्हाला kapnya कडक होण्याची एक ट्रिक सांगते मी. जर तुम्ही हेच पाणी गॅसवरती गूळ वितरेपर्यंत गरम केलं तर शंभर टक्के तुमच्या ज्या kapnya आहेत त्या क दोन ते तीन दिवसानंतर कडक होतात. आणि तुम्ही जर आहे असा थंड पाण्यामध्ये गूळ विरघळवला तर kapnya अजिबात कडक होत नाहीत. भले तुम्ही संपेपर्यंत चार दिवस ठेवा किंवा आठ दिवस ठेवा, आहे अशा मऊसूत राहतात. चला एक अर्ध्या तासानंतर छान असा गूळसुद्धा पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळला आहे. जर तुमच्या गुळामध्ये खडे असतील तर तुम्ही थोडंसं बोटाने चुरून घ्या, म्हणजे तो गूळ पटकन पाण्यामध्ये विरघळून होतो. आता हे जे गुळाचं पाणी आहे ते स्वच्छ गाळून घ्यायचं. जर गुळामध्ये थोड्याशा ऊसाच्या सुया वगैरे असतात तर त्या अजिबात याच्यामध्ये राहणार नाहीत. मस्त असं आपलं पाणी तयार झालं आहे. आता ज्या कपाने गूळ मोजला त्याच कपाने दोन ते सव्वा दोन कप इथं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता मी इथं सुरुवातीला दोन कप घेतले, जर कमी पडलं तर नंतर आपण याच्यामध्ये थोडंसं वाढवलं तरीसुद्धा चालेल. एक दोन ते तीन चमचे बेसन पीठ घेतलं आहे. आता जी paramparik kapanya आपण बनवतो तर त्याच्यामध्ये जो हुरडा असतो तर त्याचं पीठ वापरलं जातं. तर आप आता इथं हुरडा नाही आहे म्हणून मी बेसन पीठ वापरते. बेसन पिठाने छान पिठाला बाइंडिंग येतं. त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आणि कोरडं असताना व्यवस्थित असं याला छान मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स तर केले, याच्यामध्ये कडकडीत असं दोन चमचे तेलाचं मोहन घालायचं आहे आणि छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेलाचं मोहन घातल्यामुळे काय होतं, पीठ जे आहे ते हलकं होतं, तळण्यासाठी तेलसुद्धा जास्त लागत नाही आणि जो पदार्थ तुम्ही बनवता तो सुद्धा खुसखुशीत होतो. जर तुम्हाला तेल वापरायचं नसेल त्याच्याऐवजी तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. जे तेल आहे ते पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं, सुरुवातीला चमच्याच्या मदतीने आणि नंतर हाताच्या मदतीने, कारण सुरुवातीला जर तुम्ही हाताने मिक्स केलं तर हाताला चटका लागू शकतो. आता इथं मी बडीशेप, वेलची आणि थोडीशी सुंठ याची जाडसर भरड करून घेतली. जे खलबत्ता असतो त्याच्यामध्ये कुटले मी जाडसर आणि ते याच्यामध्ये घातले. आता थोडं थोडं पाणी घालून पिठाचा एकदम छान असा घट्टसर गोळा आपल्याला करून घ्यायचा आहे. जितकं पीठ तुम्ही छान घट्टसर कराल तितकी जी पोळी आहे ती आपल्याला व्यवस्थित अशी लाटता येते. आणि लाटताना आपण पिठाचा वापर करत नाही, त्यामुळे शक्यतो पीठ जितकं जमेल तितकं छान असं घट्टसर भिजवून घ्या.
आता हे बघा, दोन कप गव्हाचं पीठ आणि एक दोन ते तीन चमचे बेसन पीठ, याच्यामध्ये एक कप गूळ आणि एक कप पाणी अगदी पुरेसं होतं. अगदी एक चमचा ते दोन चमचा पाणी याच्यामध्ये शिल्लक राहिले. जर तुम्हाला पाणी कमी पडलं तर वरून थोडंसं थंड पाणीसुद्धा तुम्ही पीठ मळण्यासाठी वापरू शकता. एक दहा पंधरा मिनटं पीठ आहे असं भिजत ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पिठाला व्यवस्थित असं तेल लावून परत एकदा मळून घ्या आणि याचे मोठे आकाराचे गोळे करून घ्यायचे. साधारणतः दोन चपातीचा एक गोळा बनवायचा. गोळ्यालासुद्धा छान तेल लावून घ्यायचं आणि मस्त असे आपल्याला पीठ न लाटता छान लाटून घ्यायचं. पीठ न लाटता लाटलं तरच kapnya व्यवस्थित तळल्या जातात. जर तुम्ही याला लाटताना पीठ लावलं तर जे पीठ आहे ते पूर्ण तेलामध्ये पसरतं आणि कापण्यासुद्धा थोड्याशा पांढरट होतात. तर फार जाडही नाही आणि फार पातळही नाही, एक अर्धा सेंटीमीटर जाडीची पोळी आपल्याला इथं लाटून घ्यायची आहे. वरून याला थोडीशी खसखस लावा दोन्ही बाजूने. खसखस लावल्याशिवाय kapnya अजिबात छान वाटत नाहीत आणि चवसुद्धा त्याची चांगली येत नाही. आणि खसखसमुळे काय होतं, एकतर kapnya तेल कमी पितात आणि तेलकट अजिबात होत नाही आणि तळण्यासाठी सुद्धा जास्त तेल लागत नाही. तर मी दोन्ही बाजूने इथं कापण्याला खसखस लावून घेतली. तुम्हाला जर खसखस आवडत नसेल किंवा नसेल तुमच्याकडे तर तुम्ही याच्याऐवजी तीळ वापरले तरीसुद्धा चालतात. तिळाने सुद्धा अगदी कमी तेलकट होतात आणि जास्तीचं तेल तळण्यासाठी लागत नाही. तर दोन्ही बाजूने छान अशी मी खसखस लावून घेतली. खसखस लावल्यानंतर परत लाटण्याने पोळी लाटून घ्यायची, जेणेकरून खसखस तेलामध्ये तळताना अजिबात सुटणार नाही. तर हे बघा, अर्धा सेंटीमीटर जाडीची पोळी इथं लाटून घेतली. आता याला छान मस्त असं कापण्याच्या आकारामध्ये कापून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे जो करंजाचा चमचा असतो त्याच्याने सुद्धा तुम्ही कापू शकता. ते नसेल तर मस्त असं आपलं चाकू किंवा उलथन्याच्या सहाय्याने सुद्धा तुम्ही कट करून घेऊ शकता. फार जाडही नाही, फार बारीकही नाही, मध्यम आकाराच्या kapnya इथं कट करून घ्यायच्यात. याच्या कडा वगैरे अजिबात काढून टाकायच्या नाहीत, कारण ते काढलं आणि परत जर आपण लाटण्यासाठी घेतलं तर ते फार घट्टसर होतं आणि ते लाटताना हातसुद्धा भरून येतात. त्यामुळे मस्त अशा kapnya मी इथं कट करून घेते. अजिबात पोळपाटाला कुठेही चिकटलेलं नाही आहे आणि मस्त असं आपलं मिश्रण आणि कापण्यासुद्धा तयार झाल्यात. चाकूलासुद्धा अजिबात चिकटत नाही आहे, तुम्ही बघू शकता. मस्त अशा kapnya मी कापून घेतल्यात. अशाच पद्धतीने मी राहिलेले दोन गोळ्याच्या सुद्धा kapnya बनवून घेते आणि मग आपण kapnya तळून घेऊयात. खूप सुंदर kapnya तयार झाल्यात, आकारसुद्धा तुम्ही बघू शकताय. अशा पद्धतीने मी सगळ्याच kapnya इथं तयार करून घेतल्यात. लगेच आपण तळायला सुद्धा घेऊयात. जेव्हा तुमच्या kapnya होत स करायच्या संपत आलेल्या असतात, अगदी शेवटची लाटी लाटायची असते, तेव्हा तुम्ही तेल गॅसवरती गरम करायला ठेवा, म्हणजे तोपर्यंत तेलसुद्धा गरम होतं आणि कापण्यासुद्धा तुमच्या पटकन तळून होतील. आता तेल मध्यम आचेवरती गरम करून घ्यायचं आहे, जास्त गरमही करायचं नाही आणि kapnya तळताना गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची. कमी ठेवली तर फार कडक होतात आणि हाय फ्लेम ठेवली तर कापण्याचा कलर पटकन चेंज होतो. एकतर त्याच्यामध्ये आपण गूळ वापरलेला असतो, त्याच्यामध्ये त्याचा कलर पटकन काळपट होतो आणि खातानासुद्धा त्या करपट लागतात. त्यामुळे गॅस मध्यम ठेवायचा आहे. एक एक करून kapnya तेलामध्ये टाकायच्यात आणि मस्त अशा छान गोल्डन कलरवरती तळून घ्यायच्या.
अगदी सगळ्या कापण्यांना एकसारखा कलर आला पाहिजे अशा पद्धतीने तुम्ही तळून घ्या किंवा एखादी बॅच थोडीशी कच्ची एखादी करपलेली असं अजिबात करू नका. हे बघा, छान मस्त अशा कापण्या फुगलेल्या आहेत. आता सगळ्याच कापण्या काही टम्म फुगलेल्या नाहीत, एखादी फुगले एखादी नाही, पण मौसूद मात्र सगळ्याच होतात नक्कीच. तुमच्या घरी जर म्हातारे आजी आजोबा असतील त्यासुद्धा हे कापण्या अगदी आरामात खाऊ शकतील अशा पद्धतीच्या या कापण्या तयार होतात. जर तुम्हाला वाटलं की बाबा नाही या कापण्या थोड्याशा कडक झाल्यात, तुमच्या घरातील आजी आजोबांना जर खाता येत नसतील तर काय करायचं, गरम चपाती किंवा भाकरी जेव्हा आपण टोपल्यामध्ये ठेवतो तर त्याच्यामध्ये या घालून ठेवायच्या गरम असताना आणि जेवताना तुम्ही खावा. एकदम मौसूद अगदी अशा छान मस्त कापण्या तयार होतात आणि पटकन चावल्यासुद्धा जातात त्या, फार असा जास्तीचा वेळसुद्धा त्याला लागत नाही किंवा खाताना त्राससुद्धा होत नाही. तर अशा पद्धतीने मी कापण्या छान तळून घेतल्यात. आता एक बॅच तळण्यासाठी मला साधारणतः चार ते पाच मिनिट लागलेत आणि सगळ्या कापण्यांना एकसारखा गोल्डन कलर आलाय, तुम्ही बघू शकता. आणि मस्त अशा मौसूद आपल्या कापण्या इथं तयार झाल्यात. मी सांगितलेल्या जर पद्धतीने तुम्ही कापण्या बनवल्या तर अजिबात कापण्या संपेपर्यंत कडक होणार नाहीत. आणि आषाढ महिन्यातला हा पहिला पदार्थ आपला इथं मी बनवला आहे, तुम्हीसुद्धा नक्की बनवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. भेटूया आपण लवकरच अशाच एका अजून नवीन आषाढ रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.